सर्वांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या. नमस्कार कदम भाऊ. आज थोडे कांदे लावलेले होते चार पाच गुंठे, त्यामुळे वेळ झाला. व्हिडिओ टाकायला सुद्धा वेळ भेटला नाही आज दिवसभरात. नमस्कार दादा. सर्वांना शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. राम राम. सर्वांना नमस्कार आणि सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. हिंदी में बोले तो आज नया साल है, गुड़ी पाड़वा है, उसके लिए बधाई मेरे सभी किसान भाइयों को. संजय भाऊ नमस्कार, राम राम. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिला असेल, मी टाकला होता की बागायती शेतकऱ्यांसाठी का जास्त प्रयत्न करायचे आहे आणि शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी एक प्रोत्साहन देण्याचं देण्याचा हा प्रयत्न माझा असेल. एक बार तो हमारे यहाँ आइए. मध्य प्रदेश देखेंगे भाई, अभी एक महीना तो मुश्किल है आना. कोई पाऊस राहील. पावसाविषयी मी सध्या काय अंदाज दिलेले नाहीत कुठले, कारण Havaman andaj देणारी मंडळी बरीच आहे.
पाटील राम राम. आपलं जे मेन लक्ष आहे शेतकऱ्याला पाणी मिळावं. सिन्नर दौरा कधी आहे? आणि एक महत्त्वाचा विषय आज गुढीपाडव्यानिमित्त आपल्या सर्वांना बोलण्याची इच्छा आहे. दादा, लासूर जिल्हा कधी येणार आहात? आता पाच सहा दिवसानंतर आळीफाटा नगरचा रूट आहे. रामराम पाटील, मी गणेश. वाशिम रूट कधी आहे पाटील? वाशिम आता इकडून आल्यानंतर बघू आपण. आणि विशेषतः यावर्षीची परिस्थिती आपण पाहिली, धाराशिवमध्ये असेल किंवा मराठवाड्यामध्ये असेल, खूप जबरदस्त पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. एक महिनाभर धरणं आणि तळे ओसंडून वाहत होती, तरीसुद्धा यावर्षी पाण्यासाठी पाण्याचे खूप प्रॉब्लेम लवकरच पाहायला मिळाले आहेत. यामागचं कारण फक्त झाडं झाडं असतील तर पडलेला पाऊस हा जमिनीमध्ये पर्क्युलेट होईल आणि झाडामुळे पाऊसही पडेल. बघा, निसर्गाचं संतुलन जे आहे ते फक्त शेतकरीच दुरुस्त करू शकतो, इतर कुठलीही यंत्रणा त्याला दुरुस्त करू शकत नाही. आणि विशेषतः मी तुम्हाला नारळाचे, आंब्याचे झाडं बांधाला का होईना का लावायला सांगत आहे. आज पन्नास ते साठ रुपयाला तुम्हाला ओलं नारळ गाड्यावर मिळतंय. विचार करा, एका एकरामध्ये पंचवीस फुटावर जरी तुम्ही बांधाला नारळ लावलीत, साधारणतः पस्तीस ते अडोतीस झाडं त्यामध्ये बसतील. चारशे पाचशे नारळ एका झाडाला एका वर्षामध्ये निघतं. आपण तीनशेचा जरी अंदाज पकडला, तीनशे सव्वा तीनशेचा, तरी वीस रुपयाप्रमाणे किमान अडीच ते तीन लाखाचं उत्पादन आपल्याला नारळ हे पाच ते सहा वर्षामध्ये देतं. आणि यातून एक आपण वृक्ष लागवडीतून एक चांगलं कार्य या ठिकाणी माझे शेतकरी बांधव करू शकतात. मित्रांनो, आज परिस्थिती अशी आहे की तीन तीन चार चार वर्षाचा दुष्काळ शेतकरी बांधवांना सहन करायला लागतो आहे. त्यामुळे बोरवेलचं प्रमाण हे खूप भयानक पातळीवर गेलेलं आहे आणि अशीच परिस्थिती राहिली तर एक वेळ अशी येईल की प्यायलासुद्धा पाणी मिळणार नाही. अलक निरंजन भुजल रामभाऊ, राम राम भाऊ. त्यामुळं मी सगळ्यात प्रथम बागायती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा वेळ देणार आहे. त्यानंतर काही ठिकाणी जनावरांना पिण्यासाठी पाणी नसेल अशा ठिकाणी प्रयत्न असतील, परंतु मोठं पाणी ज्या ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये भरपूर झाडं असतील, मोठी बाग असेल, आता शेतामध्ये गेल्यानंतरच कळतं की कोणाला झाडांची किती आवड आहे. उज्जैन कब आओगे? उज्जैन अगले महीने में आऊँगा भैया. <clears throat> अगर आपके खेत में बागायत आप करना चाहते हैं, जैसे अमरूद की फसल हो, अमरूद की बाग हो, संतरे की बाग हो, मौसम्बी की बाग हो, चीकू की बाग हो या आम की बाग हो या नारियल हो, जो भी किसान पेड़ लगाने की चाहत रखता है उनके लिए पानी खोजने की कोशिश मैं ज़्यादा से ज़्यादा करूँगा. इस दुनिया को किसान के अलावा कोई नहीं बचा सकता. आने वाली जो परिस्थितियाँ है, जो दिन है, शायद हो सकता है पाँच छः सालों तक बारिश ही ना हो. हर दिन आपको मौसम में बदलाव देखने को मिल रहे हैं. जालना रूट कर दिया है, इसलिए आज नए साल की आपको पेड़ लगाने के लिए जो भी किसान खेत में पेड़ लगाएगा वो बॉर्डर में भी क्यों ना लगाए, पूरी बॉर्डर को उसी को पानी मिला के देने की कोशिश मेरी ज़्यादा से ज़्यादा रहेगी.
आत्ता येताना राज ठाकरे यांचा व्हिडिओ थोडासा पाहिला मी, म्हणजे टी व्हीवरती चालू होतं संभाषण की इंद्रायणीची अवस्था काय आहे. इंद्रायणीमध्ये मी तुम्हाला अगोदरच स्टेटस टाकलं होतं की गटाराच्या पलीकडली अवस्था आज इंद्रायणीची झालेली आहे. तशाच सगळ्या ज्या काही नद्या आहेत भारतातल्या त्या सगळ्या प्रदूषणाने भरलेल्या आहेत. सगळीकडे आधुनिक आधुनिकीकरण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बदलू शकत नाही, परंतु शेतकरी हा झाडं लावून कमीत कमी काही ना काही प्रमाणात संवर्धन या निसर्गासाठी काही ना काही करू शकतो. आज आपण आपल्यापुरता मर्यादित विचार करून उपयोगाचा नाही, आपली पिढीसुद्धा जगली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न केलेत तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊसही चांगल्या प्रकारचा होईल. पाण्याचे जे काही प्रश्न आहेत ते कायमस्वरूपी मार्गी लागतील. बोरवेल किंवा विहीर खोदणे हा या पाणी समस्येवर पर्याय नाही. त्यामुळं माझ्या संपर्कातली जी काही पाणीशोधक मंडळीसुद्धा असतील त्यांनाही मी असंच सांगणार आहे की ज्या शेतकऱ्याच्या शेतावरची बांध त्याने झाडं त्याने तोडले असतील अशा शेतामध्ये पाणी शोधायचं नाही. आणि यानंतर सुद्धा या रूटमध्ये आळे फाटा वासुंदे, आळे फाट्याजवळचं वासुंदे, त्यानंतर पारनेरजवळचं एक गाव आहे तिथे लाईव्ह होणार आहे. तिथली परिस्थिती काय आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही माझ्या विश्वासातली माणसं आहेत, इथे शंभर टक्के फळबाग ते शेतकरी लावतील असा माझा दृढ विश्वास आहे. धाराशिवमध्ये मागच्या तीन वर्षामध्ये सलग दुष्काळ होता. तीन वर्षामध्ये सुद्धा एवढी पाणी पातळी खालावली नाही. यावर्षी पाऊसकाळ होऊनही बोरवेल कमी झालेत, पाणी संपलंय बोरवेलमधलं, यावरनं विचार करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात पहिला फटका जो आहे तो शेतकऱ्यांनाच बसणार आहे, कारण शेतकऱ्याचं मूळ उदरनिर्वाह हा शेतीवर आहे आणि त्यासाठी पाणी हे अतिशय महत्त्वाचं आहे. पाऊसच पडला नाही तर आपल्याला पाणी मिळणार कुठून? यासाठी सगळ्यांनी आज गुढीपाडव्याचा निश्चय करा. आपल्याकडे शेती कमी असेल, दोन अडीच एकरच असेल तर त्याच्या बांधाने तरी चांगल्या पद्धतीत झाडं लावा, जेणेकरून त्या झाडापासून सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पादन पाच ते सहा वर्षामध्ये, मी तुम्हाला सांगितलं एका एकराचं कॅल्क्युलेशन की सात लोक पाचशे सहाशे नारळ म्हणतायत, आपण तीनशे पकडू. तीनशे नारळ जरी एका झाडाला आपण पकडलं तर एका एकरामध्ये साधारणतः पस्तीस ते अडोतीस नारळाची झाडं बसतात आणि तीनशे गुणिले अडोतीस करा, साधारणतः बेरीज बारा हजाराच्या आसपास येईल. बारा हजार गुणिले वीस करा, साधारणतः अडीच लाखाच्या पुढं उत्पादन तुम्हाला नुसतं बांधाला ही झाडं देऊ शकतात. आपण त्यामधून आपला आर्थिक फायदासुद्धा करून घेऊ शकतो आणि या निसर्गासाठी, या पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी चांगला पर्याय. जल ही जीवन है मेरे भाई, मगर बारिश ही नहीं होती है तो कहाँ से आएगा जल? इसलिए पेड़ लगाना ज़रूरी है. नहीं पूरे खेत में लगा सकते, कम से कम इतना तो करो कि जो पेड़ बचे हैं आपके बांध के ऊपर उसको मत काटो. पेड़ की वजह से जो भी बारिश गिरती है वो जड़ें ज़मीन में पत्थर की तरफ जाती है, खड़क की तरफ ज़मीन में. मेरे को हिंदी बोलने की इतनी आदत तो नहीं है भाई, मगर उसी के ज़रिए पानी ज़मीन के अंदर जाता है. अगर ज़्यादा मिट्टी है तो मिट्टी में से पानी अंदर पास नहीं होता है ज़मीन में जल्दी, मगर पेड़ है तो पेड़ के ज़रिए वो परकुलेट होता है ज़मीन के अंदर. और पेड़ से पोल्यूशन कम होता है, हीट कम होती है और पेड़ की वजह से बारिश ज़्यादा होती है. जो भी सूखे आज गिर रहे हैं उसके लिए सिर्फ पेड़ कम होने की वजह से ये मुसीबत, पानी की मुसीबत आज किस, किसान भाइयों के ऊपर आई है. तो उसके लिए हमें पेड़ लगाना ज़रूरी है. इसीलिए जिस भी खेत में किसान बागायती खेती करना चाहता है, वो संतरे की हो, चीकू की हो, अमरूद की हो या आम की हो, उसी के लिए पानी खोजने की कोशिश रहेगी. तर बघा, माझं फुटक्या तुटक्या शब्दामध्ये तुम्हाला काही पटत असेल. कसं आहे आता ते राज ठाकरेंनी ठाकरेंचं भाषण आता टी व्हीवर चालू होतं, सगळ्यांना वाटत असेल की बाबा हो काय नद्यांची आज परिस्थिती झाली, गटारासारखी परिस्थिती झाली, हे कुठंतरी बदललं पाहिजे.
आज रस्त्यांचं रुंदीकरण होतंय. समृद्धीमध्ये आज हजारो हेक्टर जमीन ही त्या रस्त्यामध्ये गेली, लाखो झाडं कापली गेली. सरकार झाडं लावा झाडं जगवा असं म्हणतंय, स्वतःच झाडं कापून मोठमोठी रस्ते बांधणी सुरू आहे. आधुनिकीकरणाच्या नावाखाली सगळी जंगलं छाटली जात आहेत, परंतु नेहमीच शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हटला गेला आहे. त्यामुळं आपण या जगासाठी, या महाराष्ट्रा मिनिमम आपल्या महाराष्ट्रासाठी एक चांगलं काम या ठिकाणी हाती घेण्याचा प्रयत्न आणि तो करण्याचा प्रयत्न, अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू शकतो. मी काय खूप मोठा माणूस नाही आहे, तुमच्यासारखा एक साधारण शेतकरी, बारावी शिकलेला. मला हेच समजत नाही की हे आधुनिकीकरण आहे, हे अधोगती आहे की प्रगती आहे. आता इंद्रायणीचं जे काही पाणी आहे तिथं आता जाणारे येणारे जे लोकं असतील, मला सांगा, इंद्रायणीचं पाणीच पुण्यामध्ये पर्क्युलेट होतं आहे, तेच पाणी तिथली लोकं पित आहेत, तर त्यांनी आत्तापर्यंत विरोध का केला नाही? इंद्रायणीमध्ये जे काही केमिकलयुक्त पाणी सोडलं जात आहे, जे काही कारखान्यांचं फॅक्टऱ्यांचं पाणी जात आहे. राम राम सर. बघा, मी नेहमी नेहमी काय सांगणार नाही या गोष्टी, परंतु माझा ठाम निर्णय आहे की मी ज्यांच्यामध्ये क्षमता, मानसिकता आहे, क्षेत्रामध्ये गेल्यानंतरच कळतं की कोणाला किती झाडाची आवड आहे, अशाच ठिकाणी जास्तीत जास्त प्रयत्न माझे राहतील. आणि ज्या शेतामध्ये बांधाला सुद्धा झाड दिसणार नाही त्या शेतामध्ये मी पॉईंट शोधणार नाही, शेतामध्ये गेलो तरीही शोधणार नाही. किमान निसर्गाने वाढवलेली झाडं तरी आपण तोडू नका, कारण भविष्यात असंच सुरू राहिलं तर तो दिवस दूर नाही की पाऊस पडणंच बंद होईल.
कुठेतरी पाऊस होणार आहे अशी बातमी टी व्हीला आल्यानंतर जसा मेळावा भरतो तशी लोक पाऊस पाहण्यासाठी तिथे जातील. पाणी विकत आहे. नक्की दादा, बागायती शेतकऱ्यांची आपण एक लिस्ट करणार आहोत आणि प्रथम बागायती शेतकऱ्यांसाठी प्रयत्न करणार आहोत. ते कसे असोत, चांगले वाईट त्याच्याशी काही गरज नाही, परंतु बागायती करून तुम्ही काहीतरी एक निसर्गाचं संवर्धन या ठिकाणी करतात. आणि एवढं निश्चित सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत मी पाणी दिलंय, पॉईंट दिलेत, काय लाईव्ह आहे, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. अनिल माने, माने धाराशिवचे आहात का तुम्ही?
अमोल पुजारी,
घनसावंगी.
अमोल पुजारी राहिला ना.
आता पाच ते सहा दिवसामध्ये रूट होणार आहे. बोरवेल करण्याचा प्रयत्न असेल. एका शेतकऱ्याचे बावन्न पॉईंट झालेले आहेत आणि जवळपास तीन ते चार विहिरी आहेत. आज पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही. तुम्ही तुम्हाला पण पाडव्याच्या शुभेच्छा. संतोष घुले, राम राम दादा. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि आपण जो निर्णय घेतलाय त्यावर आपण ठाम राहणार आहोत. ज्याची बागायत असेल त्यासाठी जे बाकी शोधले जातील जे इच्छुक मंडळी आहेत. त्यानंतर पुढच्या वर्षाला पाहूयात किती लोक बागायत करण्यासाठी इच्छुक आहेत. आतापर्यंत दिलेल्या पॉईंटमध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी झाडं लावली नाहीत बागात, म्हणजे कुठलाही बाग असो लावला नाही, त्यांच्या शेतात गेल्यानंतर जर तीच परिस्थिती दिसली तर कुठलाही पॉईंट त्या शेतामध्ये परत दिला जाणार नाही. आणि याच व्हिडिओमध्ये पुन्हा सांगतो की दोन किंवा तीन लाईनचा पॉईंट दिलेला असेल, तुम्ही दोनशे अडीचशे काय जो केला असेल त्यालाच रिबोर करा, परत परत मी त्या ठिकाणी येणार नाही. मी बऱ्याच वेळेला लाईव्हमध्ये दाखवून दिलेला आहे तुम्हाला की तीनशे सव्वा तीनशे केला आहे आणि परत लाईन खाली आहेत. खोलीचा अंदाज हा परफेक्ट नसतो. तुमच्या भागात शंभरला पाणी लागतं ते मला माहीत नाही. बोलवण्या अगोदर तुम्ही तुमचा विचार करायचा. मी प्रत्येक वेळेला सांगतो, तुमचा धुरळा जाण्याची तयारी असेल तर बोलवायचं. आता पर्क्युलेशनचं पाणी या महिन्यामध्ये जमिनीमध्ये नसतं आणि काही भागामध्ये असलं तरी तुमच्या क्षेत्रामध्ये खडकाची परिस्थिती तशी नसेल तर तुम्हाला डेपमधलंच पाण्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. बाकी धन्यवाद सर्वांना, पुन्हा एकदा शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.